पुढची बातमी बीडमधून आहे. बीडच्या परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलेला आहे. एसआयटीची स्थापना झाली आहे. एसआयटीचं पथक आज बीडमध्ये दाखल सुद्धा झालंय. I P S Pankaj Kumawat यांच्या नेतृत्वाखाली हे एसआयटीचं पथक उद्यापासून चौकशीला सुरुवात करणार आहे. दरम्यानच्या काळात या प्रकरणातला मुख्य आरोपी असलेला गोट्या गित्तेनं एक व्हिडिओ सध्या व्हायरल केलेला आहे. गोट्या गित्ते हा फरार आहे, या प्रकरणात तो हवा आहे, पोलिसांना तो सापडत नाही, मात्र तो व्हिडिओ बनवून व्हायरल करतोय आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी थेट जितेंद्र आव्हाडांना धमकी दिली आहे. नेमकं प्रकरण काय आपण पाहूयात.
फरार गोट्या गित्तेची आव्हाडांना धमकी.
अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीच.
मुंडे कराडसाठी फरार आरोपीकडनं धमकी. रेल्वे ट्रॅकवर बसून जितेंद्र आव्हाडांना धमकी देणारा हा एक कुख्यात आरोपी गोट्या गित्ते. गोट्या गित्तेचा बीडच्या परळी पोलिसांकडनं शोध सुरू आहे, पण गोट्या गित्ते काही केल्या पोलिसांच्या हाती लागत नाहीये. पण हाच गोट्या व्हिडिओ बनवून जितेंद्र आव्हाडांना धमक्या देतोय.
परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबांना बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबांना तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील, त्यांना काय अड-, अडचण येते. हा बोला ताई, बोला आई, बोला भाऊ, बोला, शब्द असते. जे गुन्हे दाखल आहेत, मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका. तुम्ही तुमच्याकडे जे माहिती तुम्ही हे करा ना न्यूजला, आणि तुमच्या त्याचे सिया- ते नंबर असतात, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहे ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीच.
विशेष म्हणजे गोट्या गित्ते ज्या रेल्वे पटरीवर बसलाय ते लोकेशन देखील परळीतलं असल्याचं समजतंय, पण पोलिसांच्या हाती तो काही केल्या लागत नाहीये.
तेव्हा हे काय मला सांगतात वंजारी, मला बदनाम करून टाकलं मी वंजाऱ्यांना. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्या विरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या कोट्या, याला कोण याला कोण भीक घालते, हे असलं काय मी घाबरत बिबरत नाही. यांनी जे पाहिजे ते
सर,
अरे जाऊ दे रे, त्याला जे करायचं ते करू दे. चला पुढचा प्रश्न घ्या.
गोट्या गित्ते हा कराडचा अतिशय जवळचा माणूस आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला आधी काहीच माहीत नव्हतं. डिसेंबरमध्ये जेव्हा आम्ही बीडला गेलो तेव्हा काही बायकांनी आम्हाला माहिती जी दिली, त्याचे फोटो दिले, त्याचे व्हिडिओज दिले आणि अनेक गोष्टी ज्या कळल्या त्या त्यावेळेस मी त्या मांडल्या. आणि यानंतर मला वाटतं एका माध्यमाने की कराडला पोलीस पकडून नेत असताना पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसलेला हाच तो व्यक्ती होता. त्याच्यानंतर काही काळाने त्याच्या छोट्या भावाचा एक लोकांना मारतानाचा व्हिडिओ आला होता. या सगळ्या गोष्टी लोक पदोपदी बघत आहेत. आताच्या घटकेला हा जो माणूस गोट्या गित्ते त्या ट्रॅकवर बसून तो व्हिडिओ काढतोय आणि हा पोलिसांना सापडत नाहीये, हे सगळं खरंच आता चीड येण्यासारखं होतंय. मला उद्या त्यांच्या सगळ्या पोलीस जिथे म्हणजे परभणीत असो, बीडमध्ये असो, जेवढे जेवढे गुन्हे आहेत त्याची यादीच मी उद्या जाहीर करणार आहे.
एक गुन्हेगार जो वॉन्टेड आहे तो खुलेआम आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ एका रेल्वे ट्रॅकवर बसून काढतोय आणि पोलिसांना तो सापडत नाही. हे दुर्दैव आहे सगळ्यात महत्त्वाचं. तो गोट्या गीते काय बोलला हा विषय द्या सोडून, कोणाविषयी बोलला हा सोडून द्या, असं बोलल्याने काही फरक पडत नसतो. पण तो नऊ मिनिटाचा व्हिडिओ काढतो आणि पोलिसांना तो वॉन्टेड असलेला गोट्या गीते आहे. मग महादेव मुंडे कोण आहे? समजा जितेंद्र आव्हाडांनी मागणी केली असेल, समाजाचा उल्लेख केला, तर महादेव मुंडे कोण आहे? वंजारीचीच आहे, वंजारीच आहे ना. हा, मग तुम्ही जर आपल्या समाज बांधवाची हत्या तुम्ही करता तर मला असं वाटतं याच्यात तर पाप नाही ना. आपल्या काय कोणत्याच समाजाच्या याच्या हत्या हत्या काय पर्याय नाही. आपण विचाराने लढा लढू शकतो.
महादेव मुंडे हत्या प्रकरणात गोट्या गित्तेचा सहभाग असल्याचा आरोप आहे. हत्या, चोरी, छेडछाड असे अनेक गुन्हे गोट्या गित्तेवर आहे. वाल्मिक कराडचा उजवा हात म्हणूनही गोट्या गित्तेची ओळख आहे. बापू आंधळे प्रकरणातील बबन गित्तेच्या घराबाहेर अघोरी पूजा केल्याचाही आरोप आहे. बंदूक हातात घेऊन धमकावणारे रील्स केल्याप्रकरणी गोट्या गित्तेवर गुन्हे दाखल आहेत. परळी, परभणी, लातूर, बीड, पिंपरी चिंचवडमध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्रभर अवैधरित्या बंदुका पसरवण्याचा देखील आरोप गोट्या गित्तेवर आहे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच गोट्या गित्तेनं सरपंच बापू आंधळेंची हत्या केल्याचा आरोप आहे आणि महादेव मुंडेंची हत्या देखील याच गोट्या गित्ते आणि वाल्मिक कराडच्या मुलानं केल्याचा आरोप आहे. पोलिसांना न सापडणारा गोट्या गित्ते व्हिडिओ बनवून त्यांच्या इंस्टाग्रामला टाकतोय आणि तेही परळीत बसूनच. पोलिसांना आव्हान देणाऱ्या गोट्या गित्तेला अटक कधी करणार हा सवाल आहे. Bureau report, N D T V Marathi.